लिहिलेला घटनाच तो जो कायदा आहे त्या कायद्याच्या अनुसार जे होत असतं ते होत असतं. पण यांनी त्या गोष्टीला हाताळून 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 समाजाच्या एका नावावर, कारण वंजारी समाज महाराष्ट्रात एक वेगळं लाकूड आहे, प्युअर खडकावरलं लाकूड आहे दनगट. एकदा हे दनगट लाकूड त्यांनी बाजूला काढलं म्हणजे हे बिचारा वितर जो समाज आहे, माळी कोळी धनगर, हे बिचारे प्रामाणिक लोक आहेत. आपलेच लोक जरशी थोडंसं कुठंतरी डेअरिंग करतात आणि त्या डेअरिंगमुळं हे बाकीचा वितर आपल्याला ओबीसी समाज मिळतोय, आपल्या सावलीखाली तो समाज चालतोय. म्हणून याला हे आपला समाज टार्गेट करायचा आहे. मग काय तिकडे ह्यो यांनी काय सांगितलं की बुवा नाही नाही ते धनुभाऊ त्याचा आका आहे. आता ते धनुभाऊ त्याचा आका झाला, कोणाचा संतोष देशमुखच्या टायमाचा आका झाला, पण आता हे आमचे चार मारलेत, चार जणाला डागण्या दिल्यात, याचा आका कोण आहे? याचा सुरेश धस शिवाय दुसरा कोणीही आका नाही.